नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण आषाढी एकादशीसाठी पौष्टिक असं लाडू बनवूया. त्यासाठी मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतल्यात आणि एक वाटी काजू बदाम घेतला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि एक चमचा मी तूप पॅनमध्ये गरम करायला ठेवलं आहे. तूप नितळलं का आपण काजू बदाम घालूया. काजू बदाम चांगलं परतून घेऊया आपण. तुपामुळे आपल्या लाडूला जास्त चव येते. आता काजू बदाम चांगलं परतलं मी काढून घेतले. आता हे घालूया, शेंगदाणे घालूया. शेंगदाणे पण चांगलं त्या तुपामध्ये परतून घेऊया. जास्त तूप लागत नाही, एक चमच्यामध्येच होते आपल्या. चांगलं असं डाग पडतपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. वरली साल निघली पाहिजे अशी, पण मी साल नाही काढत, सालीसहितच बारीक करते. सालीसहित घेतलं मग जास्त टेस्ट आणि पौष्टिक राहतात लाडू. सर्व असं मी बारीक करून घेतले. आता नंतर मी गूळ घालणार आहे. आता एक चमचा वेलची पावडर घालूया आपण आणि गूळ घालूया. परत एकदा फिरवून घेऊया आपण. बंद चालू बंद चालू करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतले, सर्व बारीक करून घेतले. असं पद्धतीने झाले. थोडंसं जाडसर राहिलं आहे, काजू बदाम थोडं जाडसर राहिलेत, पण जाडसर करायचं, लय बारीक केलं मग दाताला आपल्या टाळ्याला चिटकतं. जाडसर असलं दाताखाली आलं छान लागतं. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊया. आता सोपी पद्धत आहे, लाडू कोणीही बांधू शकतंय. उपासाला तुम्ही एक लाडू खाल्ला तर भूक राहील तुमची. पौष्टिक असा लाडू आहे, तर आषाढी एकादशीला बनवा तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्रमैत्रिणी शेअर करा, नातेवाईकांना. अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेऊया. एक मूठ घ्यायची, मुठून आता वळायचं. आता तुम्ही दोन्ही हाताने पण असं बांधू शकताय. वेलची पावडर घातल्यामुळे आपल्या लाडूला जास्त चव येते बघा, स्वादिष्ट लागतात लाडू. काही लाडू बांधून झालाय. अशा पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही पण करून बघा पौष्टिक असं शेंगदाण्याचा लाडू. तुम्हाला जास्त प्रमाणात तुम्ही करायचं असलं तर तुम्ही करा, जास्त दिवस टिकते. आता एक लाडू तुम्हाला दाखवते फोडून, किती मस्त झालायत. अगदीच मऊ लुसलुशीत हे लाडू झालेत आपलं. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.